आज गोड पुरी. तर आपण गोड खास आषाढ पदार्थ आहे हा. तर हा आषाढी पदार्थ आहे. तर आज आपण गोड गोड पुरी ही करणार आहोत. तर त्याच्यासाठी हे लागणार, दरवर्षी आषाढ महिना आला की खास 2-4 पदार्थ केले जातात दरवर्षी. गोडपुरी, तिखटपुरी, मेथीपुरी, पुन्हा यात मेथी पालकपुरी अशी पण केले जातात. आपण आज गोडपुरी करणार आहोत. तर हा पदार्थ करणार आहोत. ही प्रथा साधारणपणे जवळपास पूर्ण महाराष्ट्रात आहे. तर त्याच्यासाठी लागणारं आपण साहित्य घेतलेलं आहे. ही कणिक घेतलेली आहे या वाटीने, एक वाटीवर 1 टेबलस्पून डाळीचं पीठ घेतलेलं आहे, गूळ घेतलेला आहे आपण हा 2-3 टेबलस्पून, तेल मोहन घालण्यासाठी तेल घेतलेलं आहे आणि ही जायफळ आणि विलायची पूड घेतलेली आहे आपण थोडी, आणि तळणीसाठी तेल. हे बाई, गॅस चालू करून मी मोहन घालायसाठी हे तेल घ्यायले करून गरम, हे गरम तेल झालेलं आहे आपलं. आता आपण ह्यामध्ये पीठ घालून घेऊयात. ही कणिक आपण घेतलेली आणि ह्याच्यामध्ये पाणी घालून घ्यायचं. आता हे भिजवून घ्यायचा गुळ आपण थोड्या वेळ 10 मिनटं आपण भिजत ठेवू थोड्या वेळ. आणि हे डाळीचं पीठ आपण यामध्ये घालणार आहोत. एवढं घेतलेलं आहे. विलाची जायफळ पूड घेतलेली आहे. तर आपण ही विलायची पूड टाकून घेतली. आता हे मिक्स करू आपण. आता आपण आपल्याला हे तेलाचं मोहन घालायचं, याला घालून घेऊ. गरम केलेलं तेल आहे, एकसारखं करून घेऊ. आता आपण यामध्ये गुळाचं पाणी घालून भिजवणार आहोत. हे गुळाचं पाणी मी चांगला खाली राहिलेला गूळ बारीक करून घेतला. आणि हे आपल्याला गूळ जर बारीक होत नसेल ना, तर आपण गरम पाण्यामध्ये सुद्धा गूळ भिजत घातला तर पटकन भिजतो बघा गूळ, एवढा आहे. तसा गरम पाण्यात घालून घ्यायचा, खूप पटकन भिजतो आपला, एवढा वेळ लागत नाही.
हा आपला झाला आता गोळा तयार. आता आपण 1 तासासाठी भिजायला ठेवते आणि नंतर आपण पुऱ्या करणार आहोत. आता 1 तास आपण असं झाकून ठेवून देऊ त्याला. असं तेल लावून घेऊयात थोडं आपण ह्याला, असं एकसारखं करून ठेवता येते. घट्ट तिंबायचं बघा कधी पण पुऱ्याला, त्याला सैल पुऱ्या करायच्याच नाही. थोडंसं तेल लावून 1 तासासाठी आपल्याला आता झाकून ठेवायचं आहे. आता हा गोळा आपला 1 तास भिजलेला आहे. हे ह्याच्यात आपण झाकून ठेवलेला होता भिजून 1 तास झाले याला. आता आपण ह्याच्या पुऱ्या लाटून घ्यायच्या. अशा प्रकारे गोळे करून घ्यायचे छोटे छोटे. आपण गोळे करून घेऊ याचे छोटे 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 छोटे, असं छान एकसारखं करून घ्यायचं. ह्याचे गोळे तयार करायचे. आपल्या 10 ते 12 गोळे हे होत्यात पुऱ्या ह्याच्या. असे आपण छोटे छोटे करून घेऊ. ठीक, 12 गोळ झाल्या आपल्या अशा प्रकारे पुऱ्या. आता ह्याचे आपण गोल गोल गोळे करून घेणार आहोत तयार करून. असे दाबून घ्यायचे तळ हातावर थोडे, अशा प्रकारे गोल गोल करून असे करून घ्यायचे. तळ हाताने त्याला थोडं रेटून घ्यायचं. पेढ्याच्या आकाराच्या आपण सगळ्यासारख्या करून घेलेलो आहेत. हे अशा प्रकारच्या पुऱ्या गोल गोल गोळे करून घेलेलो आहेत आपण सगळे सारखे. आणि फार मोठे नाही, असे छोटे मध्यम आकारावरच पुऱ्या करायच्या. फार जाड नाही, फार पातळ नाही, अशा करून घ्यायच्या. आता आपल्या हे सगळ्या असे गोळे करून घेणं तयार झाले. आता आपण एक एक करून लाटून घेऊयात. आपल्याला असे मध्यम आकारावर लाटून घ्यायचे, फार पातळ नाही, फार जाड नाही. ह्याला पीठ पण लावायचं नाही, लागलं तर थोडं तेल लावायचं.
तेलाची सुद्धा गरज नाही याला लागत. बघा, तुम्ही पाहू शकता, मी तेलसुद्धा लावलं नाही. आधी आपण थोडंसं तेल लावलेलं आहे ना. आता आपण गॅस चालू करून घेऊ आणि त्यावर आपण कढई ठेवूया तळणीसाठी. ते आपली थोडीशी कढई तापली की आपण तेल घालणार आहोत. आता आपण तेल घालूयात त्यामध्ये. मी अंदाजा हे अर्ध घातलेलं आहे. हा जो आहे ना तेलाचं भांडं, हे आम्ही अर्ध घातलेलं आहे. आता आपण तेल तापलं की पुऱ्या करून घेऊया. तोपर्यंत आपण काय करायचं, ह्या राहिलेल्या जे पुऱ्या आहेत ना, हे एवढ्या लाटून घ्यायच्या तेल तापेपर्यंत. होतात एवढ्या दोन तीन. ह्या राहिलेले आपण आता लाटून घेणार आहोत तेल तापेपर्यंत. आता आपण तेल तापलेलं आहे आपलं. आता आपण दोन दोन पुऱ्या ह्याला छान सोडून घेऊया आणि तळून घेऊया. हे असं त्याच्यावर तेल सोडायचं म्हणजे छान फुगतात ह्या, मस्त होतात बघा ह्या पुऱ्या. अशा प्रकारे तुम्ही पाहू शकता, छान फुगलेलं आहे. आपला कलर सुद्धा किती छान यायलेला आहे. खूप छान होतात ह्या पुऱ्या. वाह, कलर किती छान आलेला आहे. अशा प्रकारे काढून घेऊ आपण पुऱ्या. ही पुरी काढून घेऊ. अशा दोन दोन सोडून आपण एक एक पुरी तळून घेऊया. दोन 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 पुऱ्या अशा प्रकारे या झाल्या आता तयार. हे अशा करून दोन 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 करून आपण करून घेतलेले आहेत. तुम्ही पाहू शकता, हा काय छान कलर आलेला आहे. आता आपण दुसऱ्या दोन टाकूया.
आता हे शेवटच्या राहिलेल्या दोन पुऱ्या आपण अशा तळून घेणार आहोत. अशा दोन दोन करून सगळे असे त्या पुरीवर पाणी तेल टाकायचं, सॉरी तेल टाकायचं असं म्हणजे ते फुगतात छान. बघा तेल टाकेल तसं तसं तुम्ही पाहू शकता कशा फुगायलेल्या आहेत, मस्त फुगतात त्या. कशा फुगायलेल्या आहेत बघा, अशा छान गुलाबी रंगावर व्हायलेल्या आहेत त्या पुऱ्या आपल्या, छान टम्म झाल्या, टम्म झालेल्या आहेत, तुम्ही पाहू शकता. असं तेल सोडायचं त्याच्यावर, म्हणजे मग छान अशा गुलाबी गुलाबी कलरमध्ये अशा अशा होतात. किती छान झाल्या या गुलाबी रंगामध्ये. आता आपण ह्या काढून घेऊ, गॅस बंद करून टाकू. आहा, काय छान कलर आलेला आहे, तुम्ही पाहू शकता. अशा प्रकारे ह्या पुऱ्या किती सुंदर झालेल्या आहेत, मऊ लुसलुशीत. हे आपल्या सगळ्या तळून तयार झालेल्या आहेत. आपल्या ह्या गोड पुऱ्या खाण्यासाठी तयार. या पुऱ्या शेंगदाण्या चटणी, लोणचं, नुसत्या पण छान लागतात, कशासोबत पण खाता येतात. तर अवश्य करून पहा, अवश्य करून पहा.